नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत चपराशी या पोस्टसाठी 2023ला जी एक्झाम झालेली होती तर त्याची आता अंतिम निवड यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. तर ती कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हाला महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तसेच या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर अद्ययावत बातम्या यामध्ये बघा, अधिक अद्ययावत बातम्या या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये तुम्हाला येथे बघा, चपराशी पदाची अंतिम निवड यादी सिंधुदुर्ग, तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशी PDF open झालेली दिसेल. यामध्ये जे 6 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर ते सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी सिलेक्शन झालेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही गुणवत्ता यादी चेक करू शकता किंवा या PDFची लिंक जी आहे, PDF जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच result related update, job related update आपल्या चॅनलवर भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.